माझं एका तरुणीवर खूप प्रेम होतं. ती दिसायला खूप सुंदर होती, पण माझी घरची परिस्थिती गरिबीची होती. त्यामुळे तिच्या घरच्यांनी आमच्या प्रेमाला विरोध केला आणि तिचं लग्न एका श्रीमंताच्या घरी लावून दिलं. मला तिची खूप आठवण येत होती, म्हणून मी तिला भेटायला मुंबईला तिच्या घरी गेलो. ती घरामध्ये एकटी होती. जरी ती सुखी वाटत असली तरी आतून खूप दुःखी होती. एकमेकांना भेटलो. मला ना माहिती होतं तिने तिचं मंगळसूत्र गहाण ठेवून माझ्यासाठी एक स्वेटर विकत घेतला आणि माझा पाहुणचार केला. आणि जेव्हा हे मला समजलं तेव्हा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रतीक आहे. मी एका खेड्यागावात राहत होतो. आमच्या शेजारी राहणारी सायली, आम्ही दोघं लहानपणापासूनचे मित्र होतो. दोघांनीही आम्ही एकत्र कॉलेज केलं आणि आमचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. आम्हा दोघांना एकमेकाशिवाय करमत नसे. घराजवळ घर असल्यामुळे आमचं सारखं येणं जाणं असायचं. प्रेमाच्या गप्पा गोष्टी व्हायच्या. कॉलेज झाल्यानंतर मी नोकरी शोधू लागलो, कारण आम्हा दोघांना लग्न करायचं होतं. पण नोकरी नसल्यामुळे सायलीच्या घरच्यांनी आमच्या लग्नाला विरोध केला. त्यांचं असं म्हणणं होतं की माझी घरची परिस्थिती खूप गरिबीची आहे आणि त्यांना वाटायचं की आपली मुलगी माझ्यासारख्या मुलाला दिली तर तिच्या आयुष्याचं वाटोळ होईल. त्यामुळे त्यांनी सायलीचं लग्न दुसऱ्याच कुणा श्रीमंत तरुणासोबत ठरवलं. सायली खुश नव्हती, पण बळजबरीने त्या तरुणाशी लग्न करावं लागलं. तो मुलगा एका मोठ्या घरातला होता, चांगली नोकरी करत होता. त्यामुळे तिचे आईवडील समाधानी झाले. सायलीचं खरं तर माझ्यावरच प्रेम होतं. तिला मी नेहमी वचन देत असे की काही दिवसातच चांगली नोकरी मिळेल आणि मग आपण लग्न करू, सुखी संसार उभा करू. पण तिच्या आईवडिलांसमोर सायलीचं काहीच चाललं नाही. सायलीचं लग्न झालं आणि ती नांदायला मुंबईला गेली. मी मात्र गावातच राहिलो. मी खूप डिप्रेशनमध्ये गेलो होतो. का काय करावं काय नाही हेच समजत नव्हतं. मी सतत कामाच्या शोधात होतो. नुकतंच ग्रॅज्युएशन झालेलं होतं, पण कुठेच नोकरी मिळत नव्हती. साधारणपणे पाच सहा महिन्यांनी मला एक चांगली नोकरी मिळाली. मी खूप मेहनत केली. हळूहळू माझा पगारही वाढत गेला. आता मला त्या नोकरीला दोन वर्ष झाली होती, पण अजूनही सायलीची आठवण मला सतावत होती. सायली मुंबईमध्ये कुठे राहते हे तिच्या आईवडिलांना सुद्धा ठाऊक नव्हतं. ती पाठीमागच्या दोन वर्षापासून तिच्या माहेरी आली नव्हती. तिचे आई वडील सुद्धा चिंतेत होते. मला सायलीला भेटायचं होतं. सुखी आहे का हे मला जाणून घ्यायचं होतं. माझी एक मैत्रीण होती, तिला माहिती होतं की सायली कुठे आहे. लग्न झाल्यानंतर सायलीनं कधीच मला फोन केला नव्हता. दोन वर्षापासून ती पूर्णपणे अदृश्य झाली होती.
विशेष म्हणजे ती आपल्या माहेरी सुद्धा आली नव्हती. मी त्या मैत्रिणीकडे जाऊन स्पष्ट बोललो, मला सायलीला भेटायचं आहे, प्लीज तू मला तिचा पत्ता सांग. खूप विचार करून शेवटी तिनं मला सायलीचा पत्ता दिला. मी डिप्रेशनमुळे आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे कमकुवत झालो होतो आणि मग मी सायलीच्या शोधात मुंबईला गेलो. सायलीच्या मैत्रिणीनं दिलेल्या पत्त्यावर मी पोहोचलो. बाहेर खूप जोराचा पाऊस पडत होता. मी रेनकोट घातल्यामुळे फारसा भिजलो नव्हतो. त्या घरासमोर उभा राहिलो. घर खूप मोठं आणि प्रशस्त होतं. माझ्या मनात खूप विचार चालू होते, जावं की नको, समोर यावं की परत वळून. पण मी बाहेर जोरात पाऊस होता. शेवटी मी तिच्या घराची बेल वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा बेल वाजवत राहिलो. काही वेळाने दरवाजा मागून आवाज आला, कोण आहे, कोण पाहिजेल, असा आवाज आला. मी म्हणालो, मी प्रतीक आहे, मला सायलीला भेटायचं आहे. हे वाक्य ऐकताच सायलीने दरवाजा उघडला. आमच्या दोघांची नजरानजर झाली. काही वेळ आम्ही एकमेकांकडे नुसते पाहत राहिलो. मग भानावर आलो. सायलीने मला आत यायला सांगितलं. तिचं घर खूप मोठं होतं, खूप महागड्या वस्तूंनी सजवलेलं होतं. आलिशान घराकडे पाहून पाहतच राहिलो. इतकं मोठं आणि श्रीमंत घर पाहून मला धक्काच बसला. तिनं माझा खूप पाहुणचार केला. मला थोडा वेळ घरात बस म्हटली आणि ती बाहेर गेली आणि वीस मिनिटांनी परत आली. येताना ती माझ्यासाठी एक स्वेटर आणि जेवण पार्सल घेऊन आली होती. जाताना तिच्या गळ्यामध्ये एक मंगळसूत्र होतं आणि जेव्हा ती परत आली तेव्हा तिच्या गळ्यात ते मंगळसूत्र नव्हतं. मी तिला त्या मंगळसूत्राबद्दल विचारलं. ती म्हणाली, मी घरात काढून ठेवले. तिने मला प्रेमाने जेवू घातलं, ते सुद्धा माझ्यासोबत जेवण केली. मला वाटलं ती खूप आनंदात आहे. माझं प्रेम सायलीच्या शरीरावर नव्हतं. मला फक्त ती आनंदी हवी होती. ती सुखात आहे हे पाहून मला खूप समाधान वाटलं. आम्ही दोघं खूप वेळ गप्पा मारत होतो, एकमेकांकडे बघत होतो. तिच्या डोळ्यात अजूनही माझ्याबद्दलचं प्रेम स्पष्ट दिसत होतं. माझंही तिच्यावर आजही तितकंच प्रेम होतं. खरं तर मी तिच्याच शोधात आलो होतो, पण इथे तिला एवढं सुखी पाहून मी ठरवलं की आपलं प्रेम विसरावं आणि शांतपणे परतावं. ती जर खरंच सुखी असेल तर आपण तिला त्रास द्यायला नाही पाहिजे. ती मला तिच्या सासरच्या गोष्टी सांगू लागली. माझे पती खूप मोठे बिझनेसमॅन आहेत. सतत मीटिंगमध्ये असतात. कधी अमेरिका, कधी जपान, सारखे बाहेर जातात. आठवड्यातून एखादा दिवस घरी येतात. त्यांना सतत मीटिंग असतात. आम्ही खूप फिरतो, खूप एन्जॉय करतो. ती अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगत होती. तिच्या बोलण्यात एक विश्वास वाटत होता, पण तरीही मला तिच्या डोळ्यात एक वेगळं दुःख जाणवत होतं.
काहीतरी ती लपवत आहे असं सारखं वाटत होतं. तिच्या डोळ्यात न कळत काहीच खोटं बोलल्यासारखं भासत होतं. मी फारसं बोललो नाही, पण मनात खूप प्रश्न निर्माण झाले होते. मग मी तिला म्हटलं, एकदा आपल्या गावी आईला भेटून जा, ती खूप वाट पाहते तुझी. ती म्हणाली, वेळच मिळत नाही, पाहू जमलं तर येईन. मी तिथून निघालो. घरातून बाहेर पडून थोडंसं पुढं आलो. त्या घराच्या समोरच अचानक माझा एक जुना मित्र भेटला. तो त्याच परिसरात राहत होता. आमच्या गप्पा सुरू झाल्या. मी त्याला सायलीचं घर दाखवलं आणि म्हटलं, ही माझी मैत्रीण आहे, हिचं लग्न झालं आहे, ती आता इथंच राहते. मी त्याला तिचा फोटोही दाखवला. तेव्हा तो एकदम थबकला. त्याचा चेहरा गंभीर झाला. तो म्हणाला, ही हीच तर आहे, तिचं सगळं आयुष्य बर्बाद झालंय. मी धक्काच खाल्ला. तो पुढे म्हणाला, ही तर खूप देखणी सुंदर तरुणी आहे. तिच्या नवऱ्याने तिचं वाटोळं करून टाकलं आहे. हिचा नवरा दारू पितो, पत्ते खेळतो, क्लबमध्ये पैसे हरल्यावर त्यानं हिला या मोठ्या घरातल्या माणसाला विकलं आहे. हिचा नवरा आता तिला सोडून गेला आहे. ती या बंगल्यात एका श्रीमंत माणसाची रखेल आहे. तो माणूस तिच्यावर खूप त्रास देतो, छळ करतो, हिला फक्त वस्तूसारखं वापरतो. वरवर पाहता ती तुला सुखी वाटत असेल, पण ती खूप मानसिक छळातून जात आहे. माझं इथं सोन्याचं दुकान आहे. काही वेळापूर्वीच या तरुणीने तिचं मंगळसूत्र माझ्याकडे गहाण ठेवून दोन हजार रुपये घेऊन गेली होती. आणि येताना मी तिच्याजवळ पाहिलं, काहीतरी ती त्या पैशातून खरेदी करून आत्ताच घरी जाताना पाहिलं होतं. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिनं मंगळसूत्र गहाण ठेवून माझ्यासाठी जेवण आणि त्यातून एक स्वेटर विकत आणलं होतं. मी गोंधळलो. काय करावं ते समजत नव्हतं. डोकं सुन्न झालं. मित्राचे आभार मानले आणि धावतच परत त्या घराकडे निघालो. दरवाजा उघडला होता. मी हळूच आत गेलो. डोक्यात शंभर प्रश्न घोंगावत होते. आता गेल्यावर जे दृश्य पाहिलं ते पाहून माझं काळीज सुन्न झालं. सायली माझा फोटो हृदयाशी घट्ट धरून बसली होती आणि रडत होती. मी तिच्यासमोर जाऊन उभा राहिलो. तिच्या हातात माझा फोटो पाहून माझं गहिरून आलं. मी तिला एक कानशिलात लावली आणि तिला कडकडून मिठी मारली. ती मोठमोठ्याने रडू लागली. मी जोरात ओरडलो, तू माझ्याशी खोटं का बोललीस? तुझं गळ्यातलं मंगळसूत्र गहाण ठेवून माझ्यासाठी जेवण आणि स्वेटर विकत आणलं. ती काही बोलत नव्हती. सावरासावर करू लागली, पण शेवटी ती माझ्या प्रेमात वितळली. तिनं मला घट्ट मिठी मारली आणि अखेर सर्व घडलेला प्रकार सांगायला सुरुवात केली.
सायली रडत रडत म्हणाली, माझं संसार खूप चांगलं होतं, पण माझ्या नवऱ्याला दारूचं व्यसन लागलं. सुरुवातीला तो फक्त थोडी दारू पिऊन यायचा. घरातले सगळे पैसे पत्त्यांवर आणि क्लबमध्ये हरून बसला. शेवटी तर त्याच्याकडे दारूसुद्धा विकत घेण्यासाठी पैसे नव्हते. त्यामुळे त्यानं एका बड्या व्यक्तीला मला विकून टाकलं. आणि आता मी त्या माणसाची रखेल म्हणून इथं राहते. माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. घरी कोणत्या तोंडाने गेले असते? आई वडील काय म्हणाले असते? म्हणून मी इथेच राहणं स्वीकारलं, दासीसारखी. हे ऐकून माझं मन भरून आलं. तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू माझ्या हृदयाला थेट भिडले. त्या क्षणी आम्ही एकमेकांच्या गळ्यात पडलो, एकमेकांना घट्ट मिठी मारली. दोघांनीही अश्रू अनावर झाले. काळजात भरलेलं दुःख त्या मिठीतून ओघळत होतं. हळूहळू आम्ही एकमेकांना किस करू लागलो. काही वेळ आम्ही एकमेकांच्या मिठीतच होतो. त्या क्षणी वेळ थांबल्यासारखा वाटत होता. फक्त मी, सायली आणि ती वर्षानुवर्ष जीवाभावाची भावना. कोणतीही सीमा, कोणताही अडथळा न उरलेली. काही वेळाने आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करू लागलो. सच्च, निस्वार्थ प्रेम. मग मी सायलीकडे पाहून विचारलं, सायली, तू माझ्यासोबत येशील का? मी आजही तुझ्यावर तितकाच प्रेम करतो. तू माझ्याशी लग्न करशील का? हे ऐकताच सायली मोठ्याने रडू लागली. पुन्हा माझ्या गळ्यात पडली. ती काही बोलू शकत नव्हती. फक्त तिचे अश्रू तिच्या उत्तराचं प्रतीक आहे. पुढच्या काही क्षणात मी सायलीला घेऊन तिच्या गावी, तिच्या घरी गेलो. सायलीच्या आईवडिलांना तिला पाहून खूप आनंद झाला. पण सायलीने रडून रडून जेव्हा सर्व घडलेला प्रकार त्यांना सांगितला तेव्हा त्यांना सुद्धा अतोनात दुःख झालं. ते अवाक झाले. मग मी त्यांच्यासमोर गेलो आणि म्हणालो, मी अजूनही सायलीवर तितकंच प्रेम करतो. कृपया तुम्ही आमचं लग्न लावून द्या. आता ती कोणत्याही गोष्टीमुळे मला कमी वाटत नाही. माझ्यासाठी ती आजही तशीच आहे जशी ती लग्ना अगोदर होती. हे ऐकून सायलीच्या आईवडिलांनी माझे पाय धरले. ते म्हणाले, तुझ्यासारखा मुलगा आम्ही ओळखला नाही. ही आमची मोठी चूक होती. एवढं होऊन सुद्धा तू आमच्या मुलीला स्वीकारतोस, यासाठी तुझं कौतुक करायला शब्दच अपुरे आहेत. तेवढ्यात गावकऱ्यांनाही हे समजलं, पण कोणताही विरोध झाला नाही. उलट सगळ्यांनी आमच्या प्रेमाचं कौतुक केलं आणि आमचं लग्न लावून दिलं.
ते लग्न एकदम साधं पण भावना खूप मोठ्या होत्या. आता आम्ही दोघं मी जॉब करत असलेल्या शहरात राहतो. आमचं एक छोटंसं पण खूप प्रेमळ घर आहे. दोघंही नोकरी करतो, एकमेकांवर भरभरून प्रेम करतो. सायलीचं आयुष्य आता एकदम बदललेलं आहे. तिला आता पुन्हा आत्मसन्मान मिळालाय. तिचं माणूस म्हणून अस्तित्वात परत मिळालंय. या कथेतून काय शिकावं? प्रेम फक्त सौंदर्य किंवा श्रीमंतीवर नसावं, तर मनाच्या गाठी बांधणाऱ्या नात्यावर असावं. खरं प्रेम हे अडचणीमध्ये, अपमानात आणि संकटामध्येही सोबत राहतं.